या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे ए वन हॉटेल. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद दहा चव्वेचाळीस अकरा आणि ब्याऐंशी झिरो आठ सत्तावीस तेहतीस झिरो तीन.
वळसंग पोलीस ठाणे हद्दीतील निवासी शिबिरात भाग घेतलेल्या तेवीस जणांची नावे पोलिसांना मिळाली आहेत. आयोजकाने यात शक्कल लढवून सहभागींची पूर्ण नावे न देता अपूर्ण नावे दिली आहेत. शिवाय त्यात त्यांचा संपर्क नंबरही दिला नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आतंकवादी संघटनेच्या संपर्कात असल्याच्या आरोपावरून I T शिकलेला जुबेर हंगरेकरला एटीएसने पुण्यात पकडलं. तो मूळ सोलापूरचा असल्याने येथील पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आहेत. पण सोबतच एटीएसने या प्रकरणाशी संबंधित सर्वांची चौकशी सुरू केली असून यामुळे दररोज नवे नवे खुलासे होत आहेत. एका शाळेत व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामुळे यात विद्यार्थ्यांनीही सहभाग नोंदवला. यात धार्मिक चांगलेच शिक्षण देण्यातही आले, पण त्यात काही बोटावर मोजण्या इतकेच लोक वेगळ्या विचाराचे सहभागी झाल्याची शक्यता आहे. यात संबंधित सगळ्यांचीच चौकशी केली जाणार आहे. कार्यक्रम आयोजकालाही पोलीस लवकरच ताब्यात घेणार आहेत. या प्रकरणी शनिवारी एका तरुणाला संशयावरून ताब्यात घेतलं. जवळजवळ तासभर कसून चौकशी करून त्याला सोडण्यात आलंय. यात त्याच्याकडून काही माहितीही पोलिसांना मिळाली आहे. या व्यक्तिमत्व विकास शिबिरात सहभागी असणाऱ्या प्रत्येकांची चौकशी केली जाणार असून या शिबिरात बहुतांश विद्यार्थी होते. जुबेर हंगरेकर हा ऑक्टोबर महिन्यात तीन दिवसीय निवासी शिबिर वळसंग येथील एका शाळेत घेतलं होतं. त्यानंतर यात एकूण सत्तर जणांनी सहभाग घेतला होता. यात चोवीस जण बाहेरील होते, अशी माहिती आता समोर आली आहे.